बघू शकता किती पोहता येते का?
भाई साहब.
रिटर्न चाललोय कारण का गाववाले सोडत नाही आतमध्ये.
आज आपण जाणार आहोत एका लोकेशनवरती आणि आपल्यासोबत आहे मयूर भाव. तुम्ही बघू शकताय, कारण आपण जी परशुरामाची व्हिडिओ टाकलेली त्यामध्ये मयूरनी खूपच असा सपोर्ट आपल्याला दिलेला आणि आता पण त्याचाच आहे हा लोकेशन. त्यांनी सांगितलं आहे का या या लोकेशनवरती आपल्याला जायचं आहे, तर आपण तिकडेच जाणार आहोत. तर शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बनून राहा, कारण खूपच मजा येणार आहे या लोकेशनवरती. तर चला जाऊयात. थोडंसं मयूर भावाला विचारू आपण कसं आहे लोकेशन. तर मयूर भावा, कसं आहे लोकेशन ते?
लोकेशन एक नंबर आहे. मी पण अजूनपर्यंत गेले नाही, पण ऐकलेलं आहे. आपण आता जाऊन बघूया कसे लोकेशन आहेत.
कारण भाऊ जे लोकेशन देतोय ते खूप सुंदर असतं आणि खूप असं मोकळं वातावरणामधलं असतं. आपल्या सोबत दोन भाऊ जुळलेले आहेत, अंकित आणि रोहन. फायनली आपण आता स्टॉपवरती पोहोचलोय घोणसाईच्या आणि हा अंकित वळलेला आहे, दोन साईड रस्ता बनवला. आणि हा ओंकार पाटील ब्लॉगर आहे. अजून भावांनो, आपण आता रिटर्न चाललोय, कारण का गाववाले सोडत नाही आतमध्ये, कारण खूप अंधार पडेल त्याच्यामुळे सोडत नाही.
हा काय माझा आम्ही आम्ही देतो.
तर हे भाव चालले आता घरी चाललेत आणि आपण थोडासा कव्हर करू हा ब्लॉग. तर आपण चाललोय एका स्पॉटवरती रवदीच्या. तर बनून राहा शेवटपर्यंत, घाबरू नका, कारण आपली ही व्हिडिओ फेल जाणार नाही आहे. खूप असा सुंदर शूटसाठी भारी आहे ते लोकेशन. आपण लोकेशन वरती पोहोचलोय फायनली, बघू शकताय. इकडनं जातोय आपण. पेटले का ही गाडी? पेटली. हो, बघू शकताय की ते वाईट आलं गाडीची. हा, आणि हा आहे लोकेशन खूपच असा सुंदर. आपण इथे गाडी पार्किंगला लावतोय. हा मयूर आणि आम्ही चाललोय. खूप वाईट वाटतं, कारण तिथे आपल्याला जिथे जा जायचं होतं तिथे आपण गेलो नाही, पण नेक्स्ट टाइम आपण तिथेच जाऊयात, कारण आता अंधार पण खूपच झाला आहे, थोडा टाइमच झाला. कारण हा पण लोकेशन खूपच असं सुंदर आहे, तुम्हाला आवडेल.
पुलावर हा इथल्या इथल्याच इथल्या इथल्याच
हो, कडक भाई साहब, कडक व्ह्यू आहे, एक नंबर.
जबरदस्त.
आणि आपण पायऱ्या उतरतोय, एक नंबर व्ह्यू आहे भावांनो.
आणि आपण ते टाकीवर पण जाऊ, ते ते तिथं. अरे नका जाऊ.
येते पवता? पवता येते का?
येते ना, येते येते.
हा, <laughs> याला पवता नाही येत का? ना चाललाय इथं. तर भावांनो, हा लोकेशन कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि चला आम्ही आता निघतोय घरी जायला, कारण खूपच असा अंधार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.